नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज आम्ही इंडियातनं इल्यानंतर दुसरो व्हिडिओ हा आणि खूप दिवस झालेत ॲक्च्युली आमका येऊन. आणि आत्ता आम्ही फिराक इलो हो, 4 दिवस सुट्टी आज आम्ही बाहेर फिराक गेलेलो आणि आम्ही आत्ता ऑलमोस्ट पोहोचलो त्या जागेवर. खरा घराकडनं निघताना मी काही इंट्रो करूकच नव्हतं, म्हटलं आत्ता तरी ॲटलिस्ट इंट्रो करूयात. आणि वाटेत आम्ही काय काय बघितला आता मी तुमका दाखवीनच, ह्याच्यानंतर तर कंटिन्यू करीन. आणि ह्याच्या पुढे आम्ही खंय खंय जातलो, काय काय बघतलो, इकडे काय बघण्यासाठी इलो ह्या सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करीन. कॅमेराच्या नजरेतून मी नक्कीच दाखवू शकते. इकडे ॲक्च्युली खूप पाऊस चालू हा, त्यामुळे थोडंसं कंटाळा हा की आम्ही फिरताना पाऊस इलो तर प्रॉब्लेम होतलो. बट आत्ता तरी थांबलो हा, म्हणजे ह्याच्यानंतर पाऊस नाही हा असा तरी आम्ही जे वेदर रिपोर्ट बघितले त्याच्यावर तर तसं दाखवता की आता ह्याच्या पुढे पाऊस नाही हा. ऑलमोस्ट 3 वाजले, 3:30 होतील आणि ह्याच्यानंतर पाऊस नाही असं दाखवतं. त्यामुळे आम्ही रात्री फिराक जावं. आम्ही ॲक्च्युली न्यूयॉर्कमध्ये इलो आत्ता आणि न्यूयॉर्कसुद्धा फिरायचा हा. न्यूयॉर्क आणि च्या एका मधल्या स्टॉपला आम्ही असो, पण मी एक्झॅक्ट खंय आहे ह्या सगळा सुद्धा तुमका दाखवीन आणि इकडे सुद्धा बघण्यासारखा काय आहे हा सुद्धा मी तुमका दाखवीन. सो आता तुम्ही कंटिन्यू करा, मी पुढे काय काय दाखवता येतं. आम्ही फॉल रिव्हरमधनं निघालो तर पाऊस काय नव्हतो, वातावरण थोडासा दमट होता, पण पाऊस एवढ्या लवकर येत असं वाटाक नव्हता. आणि जसं जसं आम्ही फॉल रिव्हर सोडला तसं तसं थोडं थोडं पाऊस वाटेत आमकां मिळालेलो. पण न्यूयॉर्कमध्ये तर म्हणजे न्यूयॉर्क एंटर करण्याआधी तर जो काय पावसान कहर माजवलेला तो तर तुम्ही आता बघतातच आहात. आणि त्याच्यात सगळ्यात वाईट गोष्ट ती म्हणजे ट्रॅफिक, आणि इकडे ट्रॅफिक तर खूप लांब लांब लागता, पण हरकत नाही, लवकर सुटतासुद्धा. आणि आम्ही जेव्हा फिराक गेलेलो तेव्हा सगळ्यांकाच सुट्टे होते आणि तो एरिया साधारण फिरण्यासाठी ओके असता, म्हणजे तिकडे लाईट शो वगैरे असतात आणि त्या सगळ्या बघण्यासाठी, जसं की मी तुमका पुढे दाखवतलंच आहे, त्या सगळ्या बघण्यासाठी लोकांची गर्दी असता. आणि त्या ट्रॅफिकमधनं काढलेलं हे एक छान मार्ग म्हणजे आमची मधली लेन हा, म्हणजे मिडलवाल्या लेअरला आम्ही असो, आमच्या वरती एक रस्तो हा आणि आमच्या खालीसुद्धा आणखीन एक रस्तो हा जो वेगवेगळ्या दिशांसाठी जाता. जसं की आम्ही पुढे जाऊन राईटला बाहेर पडतलो आणि ह्यो वरचो जो रोड हा तो लेफ्टला जाता. तर करतात खालचो रोड खंय जाता तो म्हाका माहीत नाही, कारण उतरून बघणं काही शक्य नसता त्यामुळे. पण ह्या सगळ्यामुळे कदाचित ट्रॅफिक पटकन निवळता, म्हणजे ट्रॅफिक झाला तरीसुद्धा ते एका सोल्युशन असता की सगळ्यांचे वे बदलतात आणि त्यामुळे आपल्या आपल्या ठिकाणी ते जाऊ शकतात. आणि धुक्या असल्यामुळे कसला भारी वाटता बघा. सकाळपासून पाऊस पडत होतो त्यामुळे, आणि इकडे तर कदाचित आधीपासूनच पडत असतात. त्यात ही नदी होती, एक रिव्हर होतो, सो त्या ह्यानी कदाचित इकडे. आणि हो जंगल एरिया असल्यामुळे इकडचं फॉल पण संपाक नाही हा, जसं की तुम्ही बघतात बऱ्याचशा झाडांची पानं अजून व्यवस्थितच, अजून गळून जाऊक नाही हत. आणि आमच्याकडे तर फॉल रिव्हरमध्ये सगळी झाडं टाकली झालेली. आणि त्यातली ही एक छान गोष्ट होती, हो जो तुम्ही बघितलात ब्रिज, जो केवढो मोठो हा.
आणि त्याच्यासाठी काय काम केलं असतला यांनी. आणि याच्यावरनं तरी माका वाटतं हजारोंनी मिनटाक गाडये जात असतले, इतको मोठो ब्रिज हा तो. ॲक्च्युली आम्ही तिकडनं जाणार होतो, पण नंतर आमचो थोडंसो वे चुकलो आणि आमचो रूट चेंज झालो. त्यानंतर आम्ही न्यूयॉर्कमधनं नेवार्कमध्ये फायनली पोचलो, जिकडे आम्ही स्टे घेतलेलो. आम्ही एक्झॅक्ट नेवार्कमध्ये राहत होतो, न्यूयॉर्कमध्ये नाही. म्हणजे माका पण वाटलेला की न्यूयॉर्क आणि नेवार्क एकच हा, तर नाही, नेवार्क ह्या वेगळा एक एअरपोर्ट पण हा त्यांचा. म्हणजे इकडे बऱ्याच ठिकाणी छोटी मोठी एअरपोर्ट असत, नाही असं नाही, पण न्यूयॉर्कपासून थोडासा लांबच हा नेवार्क. आणि ह्या रात्रीचा न्यूयॉर्क दिसतात ता इतक्या सुंदर वाटतात, जसं की इंडियात दिवाळी म्हणा किंवा सणवार असताना म्हणा, इंडियात जसं झगमगाट असता तसं यांच्याकडे असता. आणि ह्या एवढ्याच दिवसात असता I think, कारण स्नो पडल्यानंतर तर काही इकडे फारसा बघण्यासारखा नसता, ख्रिसमस सोडला तर. त्यानंतर सगळा सुनाच पडलेला असता. म्हणजे अर्थात आता मी फिरतले तेव्हा मला कळतं. आणि हां, ह्या आत्ताचं गेलं ना, ह्या न्यूयॉर्कचा रेल्वे स्टेशन होता. मी रेल्वे तर बघितले, पण स्टेशन खंय होता ह्या माका माहीत नव्हता. आणि आम्ही न्यूयॉर्कमध्ये इलेलो तर ही लाईटची झगमगाट बघण्यासाठी. खरं तर इकडे हॅलोविनपासूनच डेकोरेशनाक सुरुवात होता. म्हणजे मी तर बघितलं की नोव्हेंबरपासूनच ह्या सगळं चालू होता. म्हणजे हॅलोविनसाठीचा काय डेकोरेशन असतं ता माका वाटतं कंटिन्यू क्रिसमसपर्यंत असताच, कारण त्याच्यानंतर त्यांचं वेगळं असं काय सण नसता. क्रिसमस संपला, न्यू इयर संपला की झाला. ह्यांचे काहीतरी ठराविकच मोजके हाताच्या एका हाताच्या बोटांवर मोजू येते तेवढेसेच माका वाटतं सण असत. त्यामुळे हेंका जा काही मिळतात त्याच्यातच ती समाधान मानतात आणि त्याच्यातच एन्जॉय करतात. तर इकडे हे लाईट शो बघण्यासाठीच लोकांची खूप गर्दी झालेली असता आणि ह्या बघण्यासाठीच लोक येतात. आणखीन एक इकडे बघितलेली गोष्ट ही या की इकडे जे काही मोठमोठे बिल्डिंग्ज असत ते इकडे मी बघितलेल्या बिल्डिंगपैकी तर माका वाटतं जवळजवळ 75% बिल्डिंग तरी इकडे दगडाचेच आहेत, म्हणजे मातीचे, चिऱ्याचे असे बनवलेले आहेत. नाही तर मोस्टली लोक म्हणतात की इकडे लाकडाचे बिल्डिंग्ज असतात, पण एवढे मोठे बिल्डिंग्स लाकडावर उभा करणं तसं कठीणच हा, पण एकंदर हे दगडाच्या असत असं तिकडे तरी दिसत होता. आणि इकडे एक खूप छान स्पॉट होतो जिकडे खूप सारे क्रिसमस ट्री लावलेले होते आणि काही डेकोरेशनचं सामान होता, पण अर्थात तो खूप महाग होता, सो आम्ही काही घेऊक नाही. आणि आम्ही ज्या बघण्यासाठी गेलेलो त्या स्पॉटवर पोचलो. तिकडनं वास तर खूप छान येत होतो, पण कळत नव्हता व्हेज हा नॉनव्हेज आणि नॉनव्हेज असा तरी काय नॉनव्हेज आहे हो सगळ्यात मोठा प्रश्न असता. इकडे बाहेर खाणं म्हणून रिस्की असता, कारण आपल्या काय कळणार नाही, त्याच्यापेक्षा तर न खाल्लेला बरं, आपण घराकडे जाऊन खाल्लेला कधीही उत्तम. आणि आता आम्ही पोहोचलेलो त्या जागेवर जिकडे ब्रँड्सचं प्रमोशन थोडक्यात चालू असता. हे खूप मोठमोठे बिल्डिंग्स असतात आणि त्यांच्या पुढे लावलेले स्क्रीन्स असतात ज्याच्यावर ते प्रत्येक ब्रँडचा प्रमोशन करतात. आणि ह्या सगळ्या पेड प्रमोशन असता, म्हणजे जी स्क्रीन ज्या शॉपवाल्याकडनं चालता त्याका ते पैसे मिळतात.
सो ह्या सगळा असा चालू असता. आणि जर कोणी इंस्टाग्रामवर रील बघितली असतील कोणाचे की इकडे बर्थडे सेलिब्रेशन करताना किंवा बर्थडेचा विश करताना ज्या स्क्रीनवर मोठमोठ्या USमध्ये येऊन किंवा दुबईमध्ये येऊन जी लोकं असा सेलिब्रेशन करतात, एखादा सरप्राईज देतात, त्या सगळा जो काही प्रकार घडतात तो ह्या अशा स्क्रीन्सवर घडता, जिकडे काही डॉलर्स देऊन, काही पैसे देऊन आपण आपलो फोटो किंवा बर्थडे विशचं जे काही सॉन्ग वगैरे असतात त्या लावून आपण समोरचा सरप्राईज देऊ शकतो, कोणाचं बर्थडे वगैरे असतात तर ते का. आणि त्या सगळ्या ह्या असा ह्या ठिकाणी घडता, एवढाच सांगूच होता. Then आम्ही हा सगळा बघून तिकडनं काढतो पाय घेतलो, कारण थंडी खूप होती आणि लेटही होणार होतं. त्यानंतर गर्दी पण खूप होत होती, त्यामुळे ट्रॅफिक लागलं असता आणि नंतर बाहेर पडून घराकडे जाईपर्यंत, म्हणजे जिकडे आम्ही आमच्या रवाची सोय केलेली तिकडे जाईपर्यंत आमका लेट झालो असतो, म्हणून आम्ही तिकडनं लवकर निघालो. पण तिकडनं निघता निघता एक छानशी गोष्ट माका दिसली, ते म्हणजे इकडे ह्या केलेला डेकोरेशन खूप छान असे एंजल्स कसं काहीतरी त्या डेकोरेट केलेला होता आणि त्या खूप छान वाटला बघून. आणि ही बिल्डिंग मी बऱ्याचशा मूवीजमध्ये बघितलं आहे, तर ही कोणत्या मूवीतली असाल कोणाक माहीत असेल तर बघा, म्हणून एक छोटीशी क्लिप काढलेली आहे. तर आजच्या पुरता एवढाच, भेटूया.